महाराष्ट्राचेच नव्हे तर देशाचे आदर्श असलेले छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे या राजांचा इतिहास आपण पाहिल्यानंतर ही खरं तर प्रेरणा देणारा इतिहास आहे, आदर्शवादी इतिहास आहे. आणि हा इतिहास कुठेतरी आपण वाचत असताना बऱ्याच वेळा इतिहासामध्ये बदल जाणवतात, अनेक वेळा ते बदल अनेक नव्या नव्या संदर्भासह आपण ते वाचत असतो. परंतु आज आपण पाहतोय की नव्याने औरंगजेबाची कबर ही उद्ध्वस्त करा, ती तोडून टाका, जेसीबी लावून तोडून टाका असं विधान उदयनराजे भोसले अर्थात आपण पाहतो छत्रपती शिवरायांचे बारावे वंशज असं सांगत आहेत. नेमकं त्यांनी असं का म्हटलंय आणि खरंच औरंगजेबाची कबर आपण काढली पाहिजे का, या पाठीमागची काय पार्श्वभूमी आहे, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास हा जाती धर्माचा इतिहास नाही, तर खऱ्या अर्थानं आपण पाहतोय त्यांचा इतिहास हा अठरा पगड जाती समुदायाला एकत्र घेऊन चालणार आहे. त्यांचा इतिहास हा बाला बलुतेदारांचा आहे, विविध धर्मियांचा आहे आणि या सर्वांना सोबत घेऊन अन्यायाविरुद्ध लढण्याचं काम खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी यांच्या मावळ्यांनी केलेलं आपल्याला सांगता येतं. आणि हा इतिहास जेव्हा आपण पाहतो तेव्हा राजकीय झालर या इतिहासाला लागते आणि राजकारणी लोक या इतिहासाचा काहीतरी विपर्यास करताना आपण पाहतोय. प्रत्येक राजकीय पक्षाला इतिहासाची तोडमोड करून खरं तर आपल्या वोट बँक जिवंत ठेवायच्या असतात आणि आपल्या वोट बँक जिवंत ठेवण्यासाठी अशा प्रकारच्या इतिहासाची तोडफोड आपण होताना पाहतो. परंतु हा इतिहास देखील आहे की औरंगजेबाच्या कबरीच्या संदर्भाने आज खरं तर चर्चा होतीये आणि औरंगजेबाची कबर तोडून टाकावी असं मत छत्रपती शिवरायांचे वंशज, बारावे वंशज उदयनराजे भोसले हे सांगतात. आता हे आपल्या लक्षात येतं की इतिहास काय सांगतो, तर इतिहास हे सांगतोय की छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा लढाईमध्ये जायचे, लढाई जिंकायचे, लढाई जिंकल्यानंतर शत्रूंच्या स्त्रियांच्या केसाला धक्का लागू द्यायचा नाही, शत्रूंच्या आणि आपल्या स्वकीयांच्या भाजीच्या देठालाही धक्का लागू द्यायचा नाही, एवढी काळजी घेणारे छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा प्रतापगडाच्या पायथ्या पायथ्याला अफजल खानाची कबर देखील बांधण्याचा निर्णय घेतात आणि अफजल खानाच्या निधनाच्या नंतर, अफजल खानाची या लढाईच्या नंतर अफजल खानाच्या देहाचे खरं तर विटंबना होऊ नये अशी दखल शत्रूच्याही याची दखल घेणारे, शत्रूच्याही मृत्यूनंतर त्याची दखल घेणारे, वैर संप संपवणारे छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी बांधलेली त्यांची जी काही मजार आहे, जी काही कबर आहे. मग आता ह्या सर्व गोष्टी आजच्या घडीला चर्चा सुरू आहे की औरंगजेबाची कबर खरं तर खोदून टाकली पाहिजे, ती तोडून टाकली पाहिजे. नेमकं असं का घडतं, तर आपण पाहतो दोन बाजू आपण पाहिल्या पाहिजे की अलीकडच्या काळामध्ये शत्रूचं उदात्तीकरण करण्याची प्रथा ही महाराष्ट्रामध्ये होताना आपण पाहतोय. औरंगजेब वाईट होता, क्रूर होता, हे कोणीच नाकारू शकत नाही आणि अशा क्रूर व्यक्तीची कबर असावी, मजार असावी, कारण त्यांची मजार असणं म्हणजेच आपला इतिहास जिवंत ठेवण्यासारखा आहे. आणि मग ह्या म्हणून हे जरी असं असलं तरी आज ज्या पद्धतीने कबरीचं उदात्तीकरण होताना आपण पाहतोय, त्याच औरंगजेबाच्या कबरीवरती लोक चादर चढवतात, त्याच औरंगजेबाच्या मजारवरती लोक तिथं पुष्प वाहतात, फुले वाहतात. खरं तर हे चुकीचं आहे, कारण आपण पाहतोय की ज्या व्यक्तीनं छत्रपती संभाजी राजां राजां राजांना हालाल करून मारलं, ज्या व्यक्तीनं छत्रपती संभाजी राजांचा छळ केला, ज्या व्यक्तीनं खरं तर इथल्या रयतेचा छळ केला, आणि मग अशा व्यक्तीच्या कबरीचं आपण उदात्तीकरण का करतोय हा देखील मुद्दा आपण विसरून चालत नाही. तर दुसरी बाजू देखील अशी येते की इतिहास जर तुम्हाला संपवायचा असेल तर ती कबर खोदली पाहिजे, ती उद्ध्वस्त केली पाहिजे. परंतु इतिहास लिहित असताना फक्त एका व्यक्तीचा इतिहास नसतो, तर जो व्यक्ती ज्याचं शूरत्व तुम्हाला दाखवायचं असेल तर स्वाभाविक आहे ज्या व्यक्तीच्या विरोधामध्ये ती व्यक्ती लढली त्या व्यक्तीच्या व्यक्तीच्या देखील आपल्याला विचारावा विचार करावा लागतो, कारण त्याशिवाय आपण त्या व्यक्तीचं मोठेपण दाखवू शकत नाही. छत्रपती शिवरायाचा संघर्ष असेल, संभाजी राजांचा संघर्ष असेल, त्यांची लढाई असेल, त्यांचं शूरत्व असेल, हे जिवंत ठेवायचं असेल तर स्वाभाविक आहे शत्रू देखील जिवंत ठेवला पाहिजे, परंतु शत्रूचा लाड नाही झाला पाहिजे, त्याच्या कबरीचा लाड नाही झाला पाहिजे, ही बाजू देखील आपण लक्षात घेतली पाहिजे. मुघल साम्राज्याचा सहावा बादशाह म्हणून आपण जेव्हा औरंगजेबाकडे पाहतो, हा औरंगजेब ज्या पद्धतीने आपल्या स्वराज्यामध्ये येतो आणि स्वराज्यामध्ये ज्या पद्धतीने अन्याय अत्याचार करतो, संभाजी राजां राजांची हाल करतो, अशा औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण करायची गरज नाही. कबर जिवंत असावी, कबर ठेवावी, कारण आपल्याला आपलं शूरत्व कळलं पाहिजे, हे नक्कीच आहे. अफजल खानाचीही कबर असावी ही देखील बाजू तितकीच महत्वाची आहे, परंतु या कबरीजवळ, या मजारजवळ ज्या पद्धतीने यात्रा भरतात, लोक चादर चढवतात, लोक फुले वाहतात, हे मात्र कुठेतरी थांबलं पाहिजे, कारण हे कुठेतरी आपण शत्रूचा लाड करतोय हे देखील आपल्या लक्षात येणं अत्यंत गरजेचं आहे. आपले आदर्श कोण असले पाहिजे? या देशामध्ये आपण पाहतोय सम्राट अशोकासारखे आपले आदर्श असले पाहिजे, छत्रपती शिवाजी महाराजांसारखे आपले आदर्श असले पाहिजे, संभाजी राजांसारखे आपले आदर्श असले पाहिजे. आपण महाराणा प्रतापांचे खरं तर आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवू शकतो. आणि मग ह्या हे सर्व आपल्याकडे आदर्श असताना औरंगजेबाच्या कबरीवर किंवा अफजल खानाच्या कबरीवर फुलं वाहण्याची काहीच गरज नाही. येणाऱ्या पिढीला किंवा या युवकांना आपण काय नेमका संदेश देत आहोत की त्यांच्या कबरीचं उदात्तीकरण करून, आणि म्हणून अलीकडच्या काळामध्ये कबरीचं समर्थन करणं खरं तर या देशामध्ये होऊ नये, कारण समर्थन करणं हेच खऱ्या अर्थानं कुठेतरी आपण छत्रपती शिवरायांच्या इतिहासाला नाकारणारे असतो, छत्रपती शिवरायाच्या शूरत्वाला आपण नाकारणारे असतो. त्यामुळे दोन्ही भा दोन्ही बाजून जेव्हा विचार करतो, कबर असली पाहिजे, परंतु कबरीवरती ज्या पद्धतीने यात्रा भरतात, लोक नवसं बोलतात, ज्या पद्धतीने उदात्तीकरण होत आहे, हरतुरे तुम्ही टाकताय आणि बाहेरच्या देशामधून त्याच्या त्यांच्यावरती हरेतुरे टाकायला लोक येत असतील आणि इथले पण लोक त्याचं उदात्तीकरण करत असतील तर ते खरं तर स्वराज्यातले शत्रू आहेत, या देशाचे शत्रू आहेत, हे आपण मान्य केलं पाहिजे. आणि म्हणून आज आपण पाहतोय अबू आझमींनी ज्या पद्धतीने विधान केलं आणि त्यानंतर समाजवादी पार्टीने ज्या पद्धतीने औरंगजेबाच्या कबरीचं समर्थन केलं, ही खरं तर लाज लाजीरवाणी बाब आहे. ज्या देशामध्ये आपण राहतोय, ज्या देशातल्या स्त्रियांचं रक्षण छत्रपती शिवरायांनी केलं आणि हे रक्षण करत असताना, या स्वराज्याचं रक्षण करत असताना, रयतेचं रक्षण करत असताना संभाजीराजांना खरं तर इथं वीर वीरत्व प्राप्त करावं लागलं. त्यांना त्या ज्या पद्धतीने त्यांना या ठिकाणी त्यांची हत्या करण्यात आली आणि मग ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण पाहतो तेव्हा आमचे आदर्श संभाजीराजे आहेत, आमचे आदर्श खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराज आहेत, सम्राट अशोक आहेत, विक्रमादित्य आहे, तिकडे आपण पाहतोय महाराणा प्रताप आहेत. या लोका या महापुरुषांचा आदर्श आमच्या समोर आहे, औरंगजेबाचा आदर्श आमच्या समोर नाही. आणि म्हणून औरंगजेबाची कबर असेल किंवा तिकडे ज्या पद्धतीने अफजल खानाची कबर असेल, या कबरीचं लोक उदात्तीकरण करत आहेत आणि म्हणून अशा कबरी तोडण्याची भूमिका देखील बऱ्याच वेळा नेत्यांना घ्यावी लागते. सातारा गादीचे प्रमुख असलेले उदयन भोस उदयनराजे भोसले यांनी पण जी ज्या पद्धतीने मांडणी केलेली आहे ती ती देखील नाकारता येत नाही, कारण ज्या पद्धतीने तुम्ही त्याचं उदात्तीकरण करत आहात, यात्रा भरवत आहात, त्याच्यावर चादर चढवत आहात, हे कुठेतरी चुकीचं आहे. हे देखील सरकारने आणि एकूणच आपण सर्वांनी समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. नवनीत राणांनी या संदर्भामध्ये विधान केलेलं आहे, त्यांनी देखील या कबरीचा विरोध केलेला आहे, त्या देखील औरंगजेबाच्या कबरीला उद्ध्वस्त करा असं म्हणतात. नितेश राणे तर स्पष्ट सांगतायत की एखाद्या दिवशी सकाळी सकाळी तुम्हाला गुड मॉर्निंग होईल आणि त्या ठिकाणी ती औरंगजेबाची कबर तुम्हाला उद्ध्वस्त झालेली दिसेल. याच्यामध्ये काय होतंय बघा की जर ही कबर आपण उद्ध्वस्त केली, हा त्या ठिकाणचं जे उदात्तीकरण आहे आपण ते थांबवलं पाहिजे, त्या ठिकाणी हरेतुरे घालणारे, पूजा अर्चा करणाऱ्या सगळ्या लोकांना हटवलं पाहिजे, त्या ठिकाणी एखादा शासनाचा एखादा तिथे सेक्युरिटी गार्ड ठेवला पाहिजे आणि अजिबात मध्ये कोणाला एंट्री द्यायची नाही, काय त्याची पूजा अर्चा होऊ द्यायची नाही, त्याची यात्रा भरू द्यायची नाही. पण ती कबर जी आहे ती कबर कबर ठेवणं गरजेचं आहे, कारण आपण जर अफजल खानाची कबर नाही ठेवली तर शिवराय लढले कोणाच्या विरोधामध्ये? आपण जर औरंगजेबाची कबर जिवंत ठेवली नाही तर ज्या पद्धतीने जे शूरवीर म्हणून मावळे लढले, ज्या पद्धतीने संभाजीराजे लढले हे आपल्याला कळणार नाही. आणि मग हा इतिहास जो आहे हा इतिहास जिवंत ठेवण्यासाठी प्रतापगडावरची पायथ्याची जी कबर असू द्यात किंवा छत्रपती संभाजीनगरची औरंगजेबाची कबर असू द्यात, ही असणं गरजेचं आहे. फक्त एक टाळलं पाहिजे की त्या ठिकाणी जर कोणी लोक पूजा अर्चा करत असतील तर अशा लोकांना ही पूजा अर्चा करणं थांबवलं पाहिजे, कारण माणूस मेल्यावर वैर संपते, परंतु इतिहास जिवंत ठेवायचा असेल तर तो वैर कायम ठेवून त्या व्यक्तीच्या कबरीचं उदात्तीकरण होऊ नये एवढीच अपेक्षा खरं तर महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेची असणार आहे. कारण याच लोकांनी आपण पाहतोय महाराष्ट्रातले मंदिरं असतील, महाराष्ट्रातले विहार असतील, बुद्धाच्या मोठमोठ्या मूर्त्या असतील, याच क्रूर लोकांनी तोडलेल्या आहेत. आणि म्हणून अशा तोडणाऱ्या लोकां लोकांच्या कबरींचं, अशा तोडणाऱ्या लोकांचं आपण उदात्तीकरण करणार असू तर ही शोकांतिका आहे. कारण आपण पाहिलं असेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा संभाजीनगरच्या त्या किल्ल्यावर गेलेले होते त्या ठिकाणच्या लोकांनी देखील बाबासाहेब आंबेडकरांना किल्ल्यावर येऊ दिलेलं नव्हतं. हा देखील इतिहास आहे. आणि म्हणून हा सर्व इतिहास समजून घ्यायचा असेल तर ह्या सगळ्या महापुरुषांना समजून घेऊन खऱ्या अर्थानं इतिहास जिवंत ठेवायचा, परंतु शत्रूचा लाडही झाला नाही पाहिजे आणि शत्रूच्या कबरी कबरीवर फुलंही पण वाहिली नाही पाहिजे. तो जिवंत असल्या पाहिजे कबरी, परंतु त्याचं जे उदात्तीकरण होत आहे ते थांबलं पाहिजे. एवढी सर्वसामान्यांची माफक भूमिका आहे, माफक अपेक्षा आहे. राजकारणी राजकारण करत असतात, परंतु सर्वसामान्य लोकांनी मात्र ह्या कबरी जिवंत ठेवायच्या पण उदात्तीकरण करायचे नाही, अशी भूमिका घेणं अत्यंत गरजेचं आहे. धन्यवाद.